नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण रेल्वे या घटकावरील तलाठी भरती परीक्षेमध्ये जे उदाहरणं आलेले आहेत त्या उदाहरणांचा आज आपण सराव करून घेणार आहोत. म्हणजेच तलाठी भरतीचे PYQ प्रश्न आज आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, दोन व्यक्ती एकाच दिशेने अनुक्रमे 6 किलोमीटर प्रति व 4 किलोमीटर प्रति तास वेगाने जात आहे, तर किती वेळानंतर ते एकमेकांपासून 40 किलोमीटर अंतरावर राहतील? तर हा प्रश्न लातूर तलाठी 2016ला आलेला आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा किंवा तर आता हे उदाहरण सोडवण्यासाठी जर आपण मेथडचा वापर केला तर खूप वेळ लागणार आहे. तर आता हे उदाहरण आपण एका सोप्या ट्रिक्सने कसं सोडवायचं हे शिकणार आहोत. तर आता इथे या उदाहरणामध्ये प्रथम आपल्याला दोन वेग दिलेले आहेत, एक 6 किलोमीटर प्रतिवेग आणि दुसरा काय आहे 4 किलोमीटर प्रति तास वेग दिलेला आहे. तर सुद्धा दिलेला आहे एकमेकांपासून ते 40 किलोमीटर अंतरावरती राहतील. तर प्रथम काय करायचं, एक सूत्र वापरायचं आहे इथं, अंतर भागिले दोन्ही वेगातील काय करायचं आहे, फरक काढायचा आहे इथं. तर आता इथे आपल्याला अंतर दिलेलं आहे 40 आणि वेगातील फरक किती आहे, पहिला वेग आहे 6 आणि दुसरा वेग आहे 4. तर वेगातील फरक किती आला मग तो 2 आला, बरोबर. दोन्ही जर भाग दिला 40ला तर किती येणार आहे, 20 उत्तर येणार आहे. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, 20 तास. तर आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की किती वेळानंतर ते एकमेकांपासून 40 किलोमीटर अंतरावर राहतील, तर ते 20 तासानंतर एकमेकांपासून 40 किलोमीटर अंतरावरती राहतील. म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 20 तास. तर आता या उदाहरणामध्ये आपण अंतर भागिले फरक हे सूत्र लिहिलं. तर फरक का लिहिलं, तर इथे आपल्याला दोन व्यक्ती आहेत, त्या दोन्ही व्यक्ती एकाच दिशेने काय करत आहेत, प्रवास करत आहेत, म्हणून आपण काय केलेलं आहे, त्यांची वेगांची वजाबाकी केलेली आहे. तर समजा इथे ते दोघं जण विरुद्ध दिशेने जर प्रवास करत असतील तर त्यांच्या वेगांची इथं बेरीज घ्यावी लागणार. आणि आता इथं आपल्याला उदाहरणामध्ये त्यांनी ते एकाच दिशेने जात आहे असं सांगितलेलं आहे, एकाच दिशेने, म्हणून आपण त्यांच्या वेगांची काय केली, वजाबाकी केली. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, एक आगगाडी 3 सेकंदात 60 मीटर अंतर जाते, तर त्या आगगाडीचा ताशी वेग किती आहे? तर आता हा प्रश्न कसा सोडवायचा, तर इथे आपल्याला 3 सेकंद दिलेले आहे आणि इथं 60 मीटर दिलेलं आहे, म्हणून काय करायचं, इथं अंतर भागिले वेळ, म्हणजेच अंतर भागिले वेळ भागिले वेळ, तर आता इथे अंतर किती दिलेले आहे, तर 60 मीटर दिलेलं आहे आणि वेळ किती आहे 3 सेकंद. तर यांना आपण काय करू, भाग देऊन घेऊ. तर 3 1 3 आणि 3 दुने 6 आणि हा 0, म्हणजे किती आलं उत्तर ह्याचं 20 मीटर पर सेकंदार, 20 मीटर पर सेकंद. पण आपल्याला इथे आगगाडीचा वेग हा ताशी वेग किती विचारलेला आहे, म्हणून आपल्याला ह्या 20 मीटर पर सेकंदाचं रूपांतर हे तासामध्ये करायचं आहे. तर तासामध्ये जर करायचं असेल तर आपल्याला काय करायचं, तर 20ला 18/5ने काय करायचे, गुणायचे. तर गुणल्यानंतर आपल्याला ताशी वेग मिळणार आहे. तर आता इथे 5 1 5 आणि 5 चोक 20 आणि 18 चोक 72, म्हणजे 72 हे काय आलं, 72 किलोमीटर पर हावर्स. म्हणजेच आगगाडीचा ताशी वेग हा 72 किलोमीटर पर हावर्स इतका असेल. नंतरचं उदाहरण आहे, एक 280 मीटर लांब रेलगाडी ताशी 63 किलोमीटरच्या वेगाने धावत असताना प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या प्रवाशाला किती वेळात ती पार करेल? हा प्रश्न जालना तलाठी 2016ला आलेला आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, तर इथे आपल्याला रेल्वेची लांबी किती दिलेली आहे, तर 280 दिलेली आहे. तर यासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचं आहे. तर सूत्र कोणतं आहे, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. तर आता इथे आपल्याला अंतर किती दिलेलं आहे, तर अंतर दिलेलं आहे 280 मीटर, म्हणून इथं 280 मीटर हे लिहून घ्यायचं. त्यानंतर वेळ दिलेली नाही याच्यामध्ये, म्हणून वेळ आहे तशीच लिहून घ्यायची. वेळ गुणिले वेग किती आहे, तर वेग आहे 63 किलोमीटर, 63 किलोमीटर. आता हे 63 किलोमीटर आहे म्हणून आपल्याला ह्याचं रूपांतर जर मीटर पर सेकंदामध्ये करून घ्यावं लागेल, कारण अंतर आपलं हे मीटरमध्ये आहे, म्हणून याला काय करायचं, 5/18ने गुणायचं. आता इथे हे 280 इथं हे 63 काय झाले, गुणिले झाले, आणि इकडं जर आणले तर आपले ते काय होणार आहे, भागिले होणार आहे. म्हणजे 280 भागिले 63 गुणिले इथं हा भागाकारामध्ये आहे हे, तर हे इथं याचा गुणाकार व्यस्त होणार, म्हणजेच 18/5 इथं होणार. आणि यांचं आता आपल्याला संक्षिप्त रूप देऊन घ्यायचं. तर इथं आपण संक्षिप्त जर रूप दिलं तर भाग देऊ, 9 दुणे 18 आणि 9 साते 63. त्यानंतर इथं 7 1 7, 7 चोक 28 आणि वरचा 0 आणि इथं 5 1 5, 5 8 40. शिल्लक राहिले हे 8 आणि इथालचे हे 2 म्हणजे 2, तर 8 1 8, 8 दुणे 16, 16 सेकंद, 16 सेकंद म्हणजेच त्या प्रवाशाला ती रेल्वे 16 सेकंदामध्ये पार करेल. हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, 16 सेकंद. त्यानंतरचा प्रश्न आहे, ताशी 80 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 120 मीटर लांबीच्या आगगाडीस 1.080 किलोमीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? हा प्रश्न नांदेड तलाठी 2016 मध्ये आलेला आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा? तर इथे आपल्याला रेल्वेची लांबी दिलेली आहे 120 मीटर दिलेली आहे, 120 मीटर आणि बोगद्याची लांबी ही आपल्याला किलोमीटरमध्ये दिलेली आहे. तर आता ही किलोमीटरमध्ये किती आहे? 1.080 आहे. तर याचं रूपांतर आपल्याला मीटरमध्ये जर करायचं असेल तर किती होणार आहे? हे मीटरमध्ये 1080 मीटर एवढं होणार आहे. म्हणून आता इथे एकूण लांबी किती होणार आहे? तर एकूण लांबी बरोबर रेल्वेची लांबी प्लस बोगद्याची लांबी. तर रेल्वेची लांबी किती आहे इथं? तर 120 आहे आणि प्लस बोगद्याची लांबी 1080 आहे. तर मिळून किती होणार आहे? तर 1200 मीटर होणार आहे. आपल्याला वेळ काढायची आहे. तर वेळ काढायची असेल तर आपल्याला काय सूत्र आहे इथं? वेळ बरोबर अंतर भागिले वेग. इथे वेळ काढायची आहे म्हणून वेळ बरोबर अंतर किती आहे? तर अंतर एकूण आहे 1200 मीटर, 1200 मीटर आणि इथं वेग किती दिलेला आहे? तर वेग आहे 80 किलोमीटर, 80 किलोमीटर आहे. तर आता इथे हा वेग 80 किलोमीटर आहे आणि इथं ही अंतर आपलं हे मीटरमध्ये आहे, म्हणजे हे दोन्हींचे एकक हे वेगवेगळे आहेत. तर आता हे एकक आपल्याला समान करून घ्यायचे आहेत. तर इथं 1200 मीटर भागिले किलोमीटरचं आपल्याला मीटर पर सेकंदामध्ये रूपांतर करायचं असेल तर त्याला 5/18ने गुणायचं असतं. म्हणून इथं आपल्याला हे 80 किलोमीटर आहे म्हणून 80ला 5/18ने काय करायचं? गुणायचं. ची मांडणी आपण या प्रकारे करून घेऊ. तर 1200 भागिले 80 आणि हे इथं आपण काय करू, गुणाकार व्यस्त करून, कारण 18 वरती जाणार, इथं 18/5 याचा गुणाकार व्यस्त होणार, म्हणजेच आपल्याला भाग द्यायला इथं सोपं पडणार आहे, म्हणून आपण ह्याचा गुणाकार व्यस्त करून गुणाकार ह्याची मांडणी करून घेतली. तर आता इथे जर आपण भाग दिला तर हा 0 गेला, हा 0 गेला, 4 दुने 8 आणि 4 त्रिक 12 आणि हा वरचा 0. त्यानंतर इथं बे एक बे, बे नऊ 18 आणि इथं 5 1 5, 5 सक 30. आता शिल्लक राहिले इथं 9 गुणिले 6, 9 सक 54, 54 काय आलं हे सेकंद आले, सेकंद. आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे, 54 सेकंद. म्हणजे तो बोगदा ओलांडण्यास त्या रेल्वेला 54 सेकंद लागणार आहे, 54 सेकंद. त्यानंतरचं हे उदाहरण आहे, ताशी 45 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी तर ताशी 60 किलोमीटर वेगाने गेली तर ती निर्धारित ठिकाणी 1.5 तास लवकर पोहोचते, तर गाडीने केलेला प्रवास किती? तर हा प्रश्न धुळे 2015ला आलेला आहे तलाठीमध्ये. तर हा प्रश्न आता जर आपण मेथडने सोडवायला गेलो तो खूप किचकट आहे. तर यासाठी आपल्याला एक सूत्र वापरून हा किंवा एक ट्रिक्स वापरून हा प्रश्न सोडवायचा आहे. तर आता इथे एक सूत्र लिहिलेलं आहे आणि ह्या सूत्रामध्ये आपण फक्त काय करायचे आहेत, किमती घालायच्यात आणि ह्या किमती घातल्यानंतर आपल्याला हा प्रश्न 4 ते 5 सेकंदामध्ये सुटणार आहे. तर आता इथे आपल्याला हे सूत्र दिलेलं आहे, पहिला वेग गुणिले दुसरा वेग भागिले वेगातील फरक गुणिले वेळ भागिले 60. तर आता हे सूत्र आहे आणि ह्या सूत्रामध्ये आपण वरच्या सगळ्या किमती घालून घेऊ. तर वरती आपल्याला पहिला वेग किती दिलेला आहे, तर पहिला वेग आहे 45 आणि दुसरा वेग आहे 60 आणि ह्या वेगांमधला फरक काढायचा आहे. तर वेगांमधला फरक किती येणार आहे, तर 15 येणार आहे, म्हणजे 60 वजा 45 गुणिले वेळ किती दिलेली आहे आपल्याला 1.5 तास. तर आपल्याला हे तासामध्ये आहे, तर 1.5 तासाचं रूपांतर आपल्याला मिनिटामध्ये करायचं आहे. तर 1.5 तासाचं रूपांतर मिनिटामध्ये जर केलं तर आपल्याला 90 मिनिटं मिळणार आहे. आणि हे 60 जे आहेत, हे 60 काय आहे त्याचं रूपांतर तासामध्ये करण्यासाठी हे आपण 60 लिहिलेलं आहे. तर आता इथे आपल्याला संक्षिप्त रूप देऊन घ्यायचं. तर 15 1 15, 15 चोक 60, त्यानंतर हा 0 गेला, हा 0 गेला, इथं 3 दुने 6 आणि 3 त्रिक 9, त्यानंतर इथं बे 1 बे, बे दुने 4. तर आता इथे शिल्लक किती राहिले, 3 दुने 6 आणि 6 गुणिले हे 45.
यांचा गुणाकार किती येतो? 6 पंचे 30, हातचे आले 3 आणि 6 चोक 24, 24 आणि 3 27, म्हणजे 270 हा काय झाला त्या गाडीने एवढा प्रवास केला. 270 किलोमीटर एवढा गाडीने प्रवास केलेला आहे किंवा गाडीने कापलेले एवढे अंतर आहे. तर अशा पद्धतीने आपण तलाठी भरती या परीक्षेमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आले होते आणि ते प्रश्न आज आपण सोडवून घेतलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.